वैष्णवीचं बाळ मागण्यासाठी आलेल्या तिच्या माहेरच्या लोकांना पिस्तुलाच्या साहाय्यानं धमकावल्याचा गुन्हा निलेश चव्हाणवर दाखल झालाय. दरम्यान निलेश चव्हाणचा इतिहास देखील स्वतःच्या पत्नीच्या अमानुष छळाचा आहे. निलेश चव्हाणनं घरात सिलिंग फॅन, एसीमध्ये छुपे कॅमेरे लावून लाईट सुरू ठेवून पत्नीला शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडायचा. या प्रकरणात पुण्यातील वारजे पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा देखील दाखल आहे. निलेश चव्हाणकडेच वैष्णवीचं बाळ होतं असंही सांगितलं जातंय. बाळ घेण्यासाठी ज्यावेळेला वैष्णवीचे नातलग गेले त्यावेळेला त्यानं त्यांना धमकावलं होतं. वैष्णवीचं बाळ मागण्यासाठी आलेल्या तिच्या माहेरच्या लोकांना पिस्तुलाच्या साहाय्यानं धमकावल्याचा गुन्हा निलेश चव्हाणवर दाखल झालाय. दरम्यान निलेश चव्हाणचा इतिहास देखील स्वतःच्या पत्नीच्या अमानुष छळाचा आहे. निलेश चव्हाणनं घरात सिलिंग फॅन, एसीमध्ये छुपे कॅमेरे लावून लाईट सुरू ठेवून पत्नीला शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडायचा. या प्रकरणात पुण्यातील वारजे पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा देखील दाखल आहे. निलेश चव्हाणकडेच वैष्णवीचं बाळ होतं असंही सांगितलं जातंय. बाळ घेण्यासाठी ज्यावेळेला वैष्णवीचे नातलग गेले त्यावेळेला त्यानं त्यांना धमकावलं होतं.